मात्र आपल्या जाग्यावरती आपल्या पॉपिंग क्रीजमध्ये सुरक्षित पाहायला मिळत आहेत. शून्य या धावसंख्येवरती मर्यादित दोन षटकांचा हा सामना. मानेवाडी प्रथम फलंदाजी करताना पहिला वहिला चेंडू निर्धाव. आता मात्र सुरेख फटका सजवलाय. चेंडू बराच काळ हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक असेल आणि इथे मात्र झेल बाद होऊन परतावं लागेल तो पहिला वहिला फलंदाज सचिन याला. इथे मात्र सुरेख झेल टिपण्यात यश मिळवले ते क्षेत्ररक्षक करुंगुलीच्या आणि नक्कीच एक गडी बाद शून्य अशी धावसंख्या. आता मात्र नवीन फलंदाज विक्रम मैदानात सरसावताना आपल्याला दिसेल. एक सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळालं. पहिल्या पहिल्या चेंडूवरती सुनील याच्या मार्फत पहिला चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवरती एक उंच उडालेला झेलचा कारंजा, कारंजा खाली क्षेत्ररक्षक आणि क्षेत्ररक्षकांनी निभावलेली आपली भूमिका, अर्थातच झेल बाद होऊन परतावं लागेल ते सचिन याला. यानंतर होणारा सामना निगडी विरुद्ध चव्हाणवाडी. दोन्ही संघनायकांनी कृपया नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या मान्यवर कक्षाच्या समोर यायचं आहे. दरम्यान पुढचा चेंडू सुनील याचा. यावेळी मात्र पुन्हा एकदा पंचांकडे दाद मागितली जाते. सुरेख चेंडूची फेक होते. इथे मात्र फलंदाज दबावाखाली आपल्याला दिसत आहेत. तर पहिल्या पहिल्या षटकामध्ये एक सुरेख गोलंदाजी पाहावयास मिळते, एक चांगला टप्पा पाहावयास मिळतोय तो गोलंदाज सुनील याच्या मार्फत. पहिल्या चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवरती विकेट आणि ती तदनंतर तिसऱ्या चेंडूवरती सुद्धा निर्धाव चेंडूची सांगता. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर एक गडी बाद शून्य अशी धावसंख्या. आता मात्र सुरेख फटका, स्ट्रेट ड्राईव्हचा हा फटका नक्कीच जातोय. दोन क्षेत्ररक्षकांची भिंत भेदून सीमारेषा पार, वन बाउन्स चौकार. या चार धावांनी मात्र संघाचं खातं खोललं जातंय. वैयक्तिक खातं खोलतोय तो फलंदाज सागर, सागर नाही विक्रम ना, विक्रम
विक्रमने मारलेला ना आता.
विक्रम याने वैयक्तिक आपलं खातं खोललंय. चार धावांनी आपला इरादा स्पष्ट केलाय. पहिल्या तीन चेंडू निर्धाव, त्याच्यानंतर आता मात्र एक खणखणीत चौकार पाहावयास मिळतो या षटकामागे. यावेळी मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि तेवढाच चांगला फटका सजवला. इथे मात्र क्षेत्ररक्षक एक खतरनाक सुरेख असा झेल टिपण्यात यश मिळवतोय आणि इथे मात्र चांगली कामगिरी क्षेत्ररक्षकाची म्हणावी लागेल. पंचांचं बोट आकाशाकडे, अर्थातच झेल बाद होऊन परतावं लागेल तो विक्रम याला.
यावेळी मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि तेवढाच चांगला फटका सजवला इथे.
संघाची धावसंख्या होते ती दोन गडी बाद चारशे धावसंख्या. एक ऐन मोक्याच्या वेळी एक चांगला झेल टिपण्यात यश मिळवले. नक्कीच हा जर झेल सुटला असता तर सहा धावा मिळाल्या असत्या, परंतु हा एक सुरेख झेल थोडीशी जंप करून झेल टिपण्यात यश मिळवले तो क्षेत्ररक्षकाने आणि इथे मात्र दुसरा गडी बाद होतोय चार या धावसंख्येवरती. दोन गडी बाद चारशे धावसंख्या. आता मात्र नवीन फलंदाज आपल्याला मैदानात सरसावताना दिसतोय तो सचिन. आता मात्र गोलंदाजीचं प्रदर्शन चांगलं म्हणावं लागेल.
सुनील याचं हे पहिलं वहिलं षटक आपण पाहतोय. पहिल्या वहिल्या षटकामध्ये दोन गडी मैदान तंबूत परतल्यानंतर आता मात्र त्याचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढला असेल आणि आता मात्र शेवटच्या चेंडूची फेकी असेल ते या षटकामधील सुनील याची. आतापर्यंत धावा झाल्यात चार एक. सुरेख गोलंदाजी. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या दोन गडी बाद चार अशी धावसंख्या. एक सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहावयास मिळाली सुनील याच्या माध्यमातून, कारण पहिल्या वाल्या षटकामध्ये मर्यादित दोन षटकांचा हा सामना. पहिल्या वाल्या षटकामध्ये फक्त चार धावा जमा केल्यात आणि दोन गडी मात्र तंबूत परतलेत. आता मात्र शेवटचा हाणामारीचं षटक कोण घेऊन येईल हे मात्र पाहण्याजोगं असेल. आतापर्यंत संघाची धावसंख्या आपल्याला पाहावयास मिळते ती दोन गडी बाद चार अशी धावसंख्या. पहिलं पॉवर प्लेचं पहिलं पहिलं षटक संपल्यानंतर संघाची धावसंख्या आपल्याला पाहावयास मिळते दोन गडी बाद चार अशी धावसंख्या. आता मात्र वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय तो सौरभ. सौरभ वैयक्तिक कोट्यातलं पहिलं, संघातर्फे दुसरं, अर्थातच हाणामारीचं षटक. एक चांगला गोलंदाज हाही गणला जातो या स्पर्धेमध्ये. सकाळपासून आपण पाहिलं एक चांगली गोलंदाजी, आता मात्र खराब फेकी म्हणावी लागेल ती सौरभच्या माध्यमातून. नक्कीच पहिला चेंडू अवांतर म्हणून घोषित केला जातोय तो पंच. दरम्यान संघाच्या धावसंख्येत मात्र भर होते. संघाची धावसंख्या होते ती पाच, दोन गडी बाद पाच अशी धावसंख्या. पहिल्या वहिला अवांतर चेंडू, पुन्हा एकदा सौरभ गोलंदाजी मार्कवरती तयार. यावेळी पुन्हा एकदा सुरेख फटका सजवलाय, स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार सहा धावांसाठी. एक खणखणीत षटकारांनी संघ मात्र पोहोचतोय अकरा या धावसंख्येवरती. आता मात्र धावसंख्या गती घेताना पाहायला मिळते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर दुसऱ्या चेंडूवरती सौरभ याचा पहिला चेंडू अवांतर आणि त्यानंतर मात्र सहा धावा पाहायला मिळत आहेत तो सागर याच्या बॅटमधून. नक्कीच सहा धावांनीशी संघ पोहोचतोय दोन गडी बाद अकरा या धावसंख्येवरती. दरम्यान सौरभचा हा पुढचा चेंडू, यावेळी पुन्हा एकदा शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू, यावेळी मात्र स्लोअर पद्धतीचा चेंडू होता आणि तोपर्यंत मात्र इथे एक धाव घेण्याच्या प्रयत्नात धावचीत होऊन परतावं लागेल. दरम्यान एक अवांतर धाव मात्र नक्की मिळते, प्लस एक डिक्लेअर अशा दोन धावा मिळत आहेत आणि धावचीत होऊन वाईट प्लस एक, वाईट प्लस एक, दोन धावा मिळत आहेत. दोन धावांनी संघ पोहोचतोय तेरा ना, तेरा या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा वारंवार स्लोअर पद्धतीचे चेंडू आपण पाहतोय. ते गोलंदाज सौरभ याच्या मार्फत फलंदाजाला मात्र नीटसा काही चेंडू समजत नाही. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या मात्र स्थिर पाहायला मिळते, तेरा धावसंख्या दोन गड्यांच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चोरटी धाव काढण्याचा प्रयत्न. इथे मात्र क्षेत्ररक्षक येऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत पंच दोन्ही हात जमिनीला समांतर एका अवांतर धावेने आणि एक धाव पळून पूर्ण केली. अर्थातच दोन धावा, दोन धावांनी संघ पोहोचतोय पंधरा या धावसंख्येवरती. दोन गडी बाद पंधरा अशी धावसंख्या. आता मात्र खराब गोलंदाजीचं प्रदर्शन करताना दिसतोय तो सौरभ. वारंवार अवांतर धावसंख्येत मात्र भर होते. आता मात्र सुरेख फटका सजवलाय, चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार, खणखणीत षटकार. सहा धावांनी संघ पोहोचतोय एकवीस या धावसंख्येवरती. आता मात्र धावसंख्येने चांगलेच गती प्राप्त केली. मर्यादित दोन षटकांच्या सामन्यामध्ये पहिल्या वाल्या षटकामध्ये फक्त चार धावा खर्च करत दोन विकेट मिळवल्या होत्या ते सुनीलने. आणि त्यानंतर थोडासा महागडा गोलंदाज म्हणावा लागेल तो सौरभ. सौरभ या अगोदर मॅन ऑफ the match ठरला होता चांगल्या गोलंदाजीच्या जोरावरती. आता मात्र सपशेल नांगी टाकताना दिसतोय तो फलंदाज मानेवाडीचे सागर आणि त्याच्यासोबत असेल तो साहिल. तीन चेंडूंचा खेळ झालेला आहे या षटकाचा. पहिला चेंडू वाईड होता, त्यानंतर सहा धावा, त्यानंतर वाईड चेंडू आणि एक धाव प्लस त्याच्यानंतर डॉट, त्याच्यानंतर वाईड, त्याच्यावरती एक धाव आणि आता मात्र सहा धावा. असं तीन चेंडूंचं विश्लेषण आपल्याला पाहावयास मिळते. तीन चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधले, या षटकामधले. आता मात्र हलकेच स्टेअर केलेला हा चेंडू इथे मात्र थोडासा ओव्हरथ्रो होतोय. नक्कीच त्याचा पुरेपूर फायदा दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय. दोन धावा पूर्ण पूर्ण केले जातात, तिसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा पाय बाहेर काढला जातोय. तीन धावा मला वाटतं पळून आतापर्यंत पूर्ण केल्यात. ओव्हरथ्रोचा मात्र पुरेपूर फायदा. तीन धावा पूर्ण केल्या, तीन धावांनी संघ पोहोचतोय चोवीस या धावसंख्येवरती. एक चांगला क्षेत्ररक्षण केलं होतं, त्यानंतर एक ओव्हरथ्रो अर्थातच खराब फेकी आणि त्याचा पुरेपूर फायदा. चोवीस धावा आतापर्यंत जमा केल्या त्या मानेवाडी संघाने दोन गड्यांच्या मोबदल्यात.
आता मात्र सुरेख फटका, यावेळी क्षेत्ररक्षक असेल तिथे तैनात, चेंडूची फेकी करेल तोपर्यंत मात्र दोन धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. दोन धावांनिशी संघ पोहोचतोय, तीन धावा संघ पोहोचतोय सत्तावीस या धावसंख्येवरती. दोन गडी बाद सत्तावीस अशी धावसंख्या. आता मात्र धावसंख्येने चांगलेच गती प्राप्त केली, चांगलं रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल. ते दोन्ही फलंदाजांचं मोठे फटके येत नव्हते नक्कीच, परंतु दुहेरी तिहेरी धावा पूर्ण करत आतापर्यंत संघाची धावसंख्या सत्तावीस या धावसंख्येवरती नेऊन ठेवली. आणि आता मात्र सौरभ याचं थोडं महागडं षटक आपल्याला पाहावयास मिळते. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका, चेंडू जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी. खणखणीत चौकाराने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या मात्र परावर्तित होते एकतीस या धावसंख्येवरती. आणि आता मात्र बत्तीस धावांचा पाठलाग करावा लागेल, म्हणजेच बारा चेंडू आणि बत्तीस धावा असं समीकरण असेल ते करुंगली संघासमोर. मर्यादित दोन षटकांच्या या सामन्यामध्ये मानेवाडी संघाने प्रथम फलंदाजी करत जवळजवळ एकतीस धावा कुटल्यात आणि बत्तीस धावांचा पाठलाग करावा लागेल तो करुंगली संघाला. अर्थातच बारा चेंडू आणि बत्तीस धावा असं समीकरण जिंकण्यासाठी करुंगली संघाला दोन्ही संघ तुल्यबळ संघ या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहावयास मिळतात. या स्पर्धेमध्ये चषकावरती नाव कोरण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत आणि नक्कीच या स्पर्धेचं एक नावाजलेली स्पर्धा, एक मानाची स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिले जाते ते गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीस हा थरार आपण अनुभवतोय. संध्याकाळचं सत्र आणि लगेचच आपण सामन्याकडे वळतोय. सामना चालू आहे तो मानेवाडी विरुद्ध करुंगली या दोन संघादरम्यान खेळवला जातोय. करुंगली संघ आता मात्र बत्तीस धावांचा पाठलाग करताना आपल्याला दिसेल. कृपया करुंगली संघाने आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे. आम्हाला फलंदाजांची नावं सांगण्यासाठी कृपया आपलं सहकार्य लागेल. करुंगली संघाचा अतिरिक्त खेळाडू लगेचच आमच्या समालोचन कक्षाशी संपर्क साधा.
नाहीतर तीन
त्यानेच आपलं बोलली तोंडानं काय नाही.
दाखव फोटो. कुठं
तर बत्तीस धावांचा पाठलाग करायचा आहे, म्हणजेच प्रत्येक षटकामध्ये सोळा धावांची सरासरी आपल्याला राखावी लागेल ती karungali संघाला जिंकण्यासाठी. नक्कीच या ठिकाणी सलामीची जोडगोळी त्याचाच विचार करेल, मोठ्या फटक्यांची आतषबाजी करण्याचा प्रयत्न करेल. हा सामना जिंकायचा असेल, या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असेल तर मात्र चौकार षटकारांची आतषबाजी करून हा सामन्याचा विजय तुम्हाला खेचावा लागेल. दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे पहिलं षटक घेऊन येतो तो गोलंदाज अजय.
इकडं आहे.
तर सुनील आणि अनिकेत अशी जोडगोळी मैदानात आपल्याला पाहावयास मिळते. स्ट्राईकला असेल तो सुनील, नॉन स्ट्राईकला असेल तो अनिकेत.
मी
फलंदाजी मार्कवरती छत्तीस धावांचा पाठलाग करायचा या इराद बत्तीस धावांचा पाठलाग करायचा या इराद्याने उतरलेली ही जोडगोळी मैदानात पाहावयास आपल्याला मिळते. दरम्यान अजयचा हा पहिला चेंडू, आता मात्र सुरेख चेंडू, खोलवर पद्धतीचा हा चेंडू खोदून मारण्याचा प्रयत्न होता फलंदाज सुनील याचा, मात्र चेंडू मात्र या ऐनवेळी निर्धाव जातोय. कोणतंही उत्तर नव्हतं फलंदाजाकडे आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता. पहिल्या पहिल्या चेंडूवरती शून्य धाव खर्च करतोय तो गोलंदाज अजय. बत्तीस धावांचा पाठलाग करायचा म्हणजे अजूनही लक्ष खूप दूर असेल. यावेळी मात्र पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न होता लेग साईडच्या दिशेने फलंदाज सुनील याचा. यावेळी मात्र बाईकच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र निश्चित मिळते. या एका धावेनिशी संघाचा धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. बिनबाद एक अशी धावसंख्या. बत्तीस धावांचा पाठलाग करताना पहिल्या वाल्या षटकाच्या दुसऱ्या बॉलाच्या समाप्तीनंतर यावेळी मात्र पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. अर्थातच यष्टीरक्षकाला चेंडू बीट करून जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. संघाची धावसंख्या मात्र परावर्तित होते बिनबाद दोन अशी धावसंख्या. बत्तीस धावांचा पाठलाग म्हणजे अजूनही जिंकण्यासाठी तीस धावांची गरज असेल.
दादाला ते कळालं तुम्ही
यावेळी मात्र सुरेख फटका, स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, घरंगळत चेंडू झालाय सीमारेषेच्या दिशेने. क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवेल, चेंडूची फेकी करेल तोपर्यंत मात्र एक धाव पळून पूर्ण केली आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये धावचीत होऊन परतावं लागेल ते फलंदाज अनिकेताला. अनिकेताला शून्य या धावसंख्येची बॅट डोक्यावरती घेऊन तंबूत परतावं लागेल. संघाची धावसंख्या झाली आहे ती एक गडी बाद तीन अशी धावसंख्या. बत्तीस धावांचा पाठलाग म्हणजे अजूनही एकोणतीस धावांची गरज असेल जिंकण्यासाठी ती karungali संघाला. आता मात्र अनिकेत बाद झाल्यानंतर त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो फलंदाज रोहन.
रोहन ना नवीन.
यावेळी फुलटॉसचा चेंडू, त्याचा खरपूस समाचार, चेंडूला पाठवले स्क्वेअर लेगच्या दिशेने. एक धाव निश्चित मिळेल, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होईल. क्षेत्ररक्षक घेऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय तोपर्यंत मात्र एका धावेवरती समाधान. संघाची धावसंख्या होते ते एक गडी बाद चार अशी धावसंख्या.
तुला उडेल का?
पुन्हा एकदा आता मात्र पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये, संघ पोहोचतोय पाच या धावसंख्येवरती. एक गडी बाद पाच अशी धावसंख्या. पहिलं वलय षटक चालू असताना बत्तीस धावांचा पाठलाग करायचा आहे, म्हणजे तुम्हाला मोठी चौकार षटकारांची आतषबाजी करावी लागेल, मोठ्या फटक्यांची आतषबाजी करावी लागेल. आता मात्र सहा चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. सहा चेंडूमध्ये धावा करायच्या त्या सत्तावीस धावा जिंकण्यासाठी karungali संघाला म्हणजेच मोठ्या फटक्यांची नितांत गरज असेल. सामन्याचा विजय खेचून आणायचा असेल तर karungali संघाला षटक षट प्रत्येक चेंडू मागे षटकार चौकारांची आतषबाजी करावी लागेल. तर आता मात्र वैयक्तिक कोटातलं पहिल्या संघातर्फे दुसरे षटक घेऊन येतोय तो गोलंदाज.
दुसरं कोण आहे?
गोलंदाजाचं नाव गणेश. तर पुन्हा एकदा गणेशाचा हा पुढचा चेंडू फुलटॉसचा चेंडू, एक उंच मारण्याचा फटका फलंदाजीच्या दरम्यान एक धाव निश्चित मिळते, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय आणि ते दोन धाव पूर्ण पूर्ण केले जात आहेत. तर दोन धावांनी संघ पोहोचतोय सात या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी पंचवीस धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते पाच, पाच चेंडू आणि पंचवीस धावा असं समीकरण. सुरेख चेंडू यावेळी मात्र त्रिपळाचीत बाद होऊन परतावं लागेल ते फलंदाजाला. दुसरा गडी बाद होतो सात या धावसंख्येवरती.
सुनील गेला ना? सुनील
आता मात्र चार चेंडू आणि पंचवीस धावा असं समीकरण जिंकण्यासाठी. तर आता मात्र नवीन फलंदाज सौरभ मैदानात जाताना आपल्याला दिसतोय सुनीलच्या जागा घेण्यासाठी. आतापर्यंत संघाची धावसंख्या झाली ती सात, चेंडू शिल्लक असतील ते चार, चार चेंडूमध्ये धावा करायच्या त्या पंचवीस.
रन नाही तसे त्या हिशोबाने पंचवीसशे म्हणजे शंभर रन झाले पंचवीस वर
फुलटॉसचा चेंडू तेवढाच फटका सजवण्याचा प्रयत्न होता फलंदाजाचा. इथे मात्र क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावतोय तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण पूर्ण केली जाते. संघाची धावसंख्या होते आठ ही धावसंख्या, म्हणजे अजूनही जिंकण्यासाठी चोवीस धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील ते तीन, तीन चेंडू आणि चोवीस धावा असं समीकरण.
चालू झाले.
फुलटॉस चेंडू आणि पुन्हा एकदा चेंडू, हॅलो, पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने. क्षेत्ररक्षक येऊन चेंडू अडवतोय, चेंडूची फेक करतोय. तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण पूर्ण केली जाते. संघ पोहोचतोय नऊ या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी दोन चेंडू शिल्लक असतील. दोन चेंडूमध्ये धावा करायच्या लागतील त्या. पुन्हा एकदा अवांतर अवांतर धावाने धावसंख्येत भर पडतेच. नक्कीच संघाची धावसंख्या होते ती दहा, परंतु आता मात्र वेळ निघून गेलेली असेल, कारण चेंडू कमी शिल्लक आणि धावा मात्र तुम्हाला जास्त, अर्थातच बावीस धावांची अजून गरज असेल जिंकण्यासाठी. आता मात्र उंच मारलेला हा फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र पुन्हा एकदा झेल बाद होऊन परतावा लागेल.
सिंगल आहे का?
आता आउट झाला. संघाची धावसंख्या होते ती तीन गडी बाद दहा अशी धावसंख्या. आता मात्र शेवटचा चेंडू औपचारिकतेचा चेंडू शिल्लक असेल. नक्कीच हा सामना मानेवाडी संघात. हॅलो हॅलो हॅलो, नक्की हॅलो हॅलो. तर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, एक अवांतर धावणे धावसंख्येत मात्र भर होते. धावसंख्या होते ती अकरा. अजूनही लक्ष मात्र खूप दूर असेल. जवळजवळ हा सामना मानेवाडी संघाने जिंकलेला, त्यांच्या बाजूने हा सामना झोकलेला. शेवटचा चेंडू एक औपचारिकता म्हणून फेक करायची बाकी असेल गोलंदाजाची आणि इथे मात्र नक्कीच मानेवाडी संघ विजयी होतोय, पुढच्या फेरीत प्रवेश करतोय. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. karungali संघाचे सुद्धा विशेष आभार, त्यांनी या स्पर्धेत.